Maratha Kranti चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. 8 मार्च ते 10 मार्च दरम्यान महाशिवरात्र आहे. त्यानिमित्त मराठा क्रांतीचे चॅनेल मार्फत मान्यवर लोकांच्या मुलाखती प्रक्षेपित करत आहोत.
तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
Hi, hello. My name is Avira Indrajit Patil. This video like, share and subscribe.
नमस्कार, मी गणेश विष्णू लाड, राहणार निगवे तुम्हाला. आमच्या दत्त डेकोरेशन इव्हेंट मॅनेजमेंटतर्फे महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. चॅनल या सोशल मीडिया चॅनलने 2 मिनिटं जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभारी आहे. पुन्हा एकदा मी लाड परिवारातर्फे सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत करत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी वडणगे गावातील माजी डेप्युटी सरपंच सो स्वाती यशवंत नाईक. वडणगे गावामध्ये महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे मी सहर्ष स्वागत करीत आहे. क्रांती चॅनल यांनी जो मला 2 मिनिटांसाठी बोलण्याचा जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी शिल्पा राहुल घोरपडे, राहणार वडणगे. आमच्या शिल्पा ब्युटी पार्लरतर्फे व घोरपडे परिवारातर्फे महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. धन्यवाद.
Name is Rohit Rahul Ghorpade. This video like, share and subscribe. Thank you.
नमस्कार, मी वैशाली अमोल पाटील. आमच्या महाज्योती लेडीज वेअर व झेरॉक्स सेंटरतर्फे येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत करीत आहे. मराठा क्रांती चॅनल या सोशल मीडियाने मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
Indrajit Patil. This video like, share and subscribe.
Video like करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.